कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? अरे पैसा आमच्या हक्क.
नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये टोमॅटो उत्पादक आक्रमक. कांदा लिलाव बंद पाडत सुरू केले ठिय्या आंदोलन. गेल्या 1.5 तासांपासून लिलाव पाडले बंद. 7 महिन्यापासून टोमॅटो उत्पादकांचे 2.5 कोटी रुपये थकल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी संतप्त. बाजार समिती प्रशासनाच्या विरोधात दिल्या जोरदार घोषणा. पैसे भेटत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केल्याने निर्माण झाला तणाव. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
साहेब, नोव्हेंबर महिन्यामध्ये टोमॅटो उत्पादकांनी इथे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला माल विक्रीस आणला होता. तो माल विकल्यानंतर कुठलाही नियम असा आहे की 24 तासाच्या आत शेतकऱ्यांना मार्केट कमिटीने किंवा त्या आडतदाराने पैसे अदा केले पाहिजे. परंतु या गुरुकृपा आडतदाराने तब्बल एक महिनाभर पैसे न दिल्यामुळे मागच्या काळात सर्व शेतकरी बांधवांनी इथं गेटबंद आंदोलन पण केलं. त्या आंदोलनाचा परिपाक इथं प्रशासन असेल, सर्व संचालक मंडळ असेल, यांनी एक शेतकऱ्यांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये असा तोडगा निघाला की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 एप्रिल पर्यंत शेतकऱ्यांना संपूर्ण पैसे अदा करू. परंतु 10 एप्रिलला आम्ही इथं आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पैशाची तरतूद झाली नाही, तुम्ही 30 एप्रिल पर्यंत थांबा. आम्ही 30 एप्रिलला थांबलो. 30 एप्रिलचा परत पुन्हा मे सुरू झाला. मे मध्ये काही तारखा आम्हाला या आडतदाराने यावर मार्केट कमिटीने दिल्या, परंतु त्या मे महिन्यामध्ये सुद्धा एकही रुपया शेतकरी बांधवांना मिळाला नाही. आणि त्याचाच परिपाक म्हणून आज आम्ही शुक्रवारी प्रशासनाला एक निवेदन दिलं, जर तुम्ही सोमवारपर्यंत या शेतकऱ्यांच्या पैशाची सोय लावली नाही तर आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती पुनश्च परत एकदा बंद पाडू. आणि आज हे सर्व शेतकरी एकत्र येऊन या कांद्याची निलाव बंद पाडलेले. साहेब, बंद पाडण्यामागे फक्त आम्ही सर्व गरीब शेतकरी आहोत. लोकांना आता हा जून सुरू झालेला आहे, या जूनमध्ये परत टमाट्याची लागवड करायची, लोकांना भांडवलाचे सुद्धा पैसे नाही लोकांकडे, मग लोकांनी जायचं कुणाकडे? आंदोलनाशिवाय आम्हाला पर्याय नाही. आणि जोपर्यंत मार्केट कमिटी पैसे देत नाही तोपर्यंत एकही शेतकरी बांधव इथून हलणार नाही.
किती पैसे टाकले?
मार्केट कमिटी म्हणजे गुरुकृपा आडतदाराकडे 2 कोटी 37 लाखाचा आकडा आहे.
किती दिवसापासून थकले?
नोव्हेंबर महिन्यापासून थकले. हो, तब्बल 7 महिने झाले. 7 महिन्यात एकही रुपया शेतकरी बांधवांना दिला गेलेला नाही.
आज तुम्ही काय केलं?
आज आम्ही कांद्याचे निलाव बंद पाडलेले. कांद्याचे निलाव म्हणजे हे शेतकरी आमचेच आहे. टोमॅटो उत्पादक आणि कांदा उत्पादक एकच शेतकरी आहे. आज टोमॅटोवाल्यांचे पैसे अडकले, उद्या कांदेवाल्यांचे अडकतील, मग यांच्यासाठी लढेल कोण? जर आपण या संचालक मंडळाला खऱ्या अर्थानं जाब विचारला नाही तर भविष्यात असेच पैसे कांदा उत्पादकांचे अटकतील, टोमॅटोवाल्यांचे अडकतील. म्हणजे कुठलाही पैसा बुडवायचा असेल तर सर्वात सोपा कोणी पर्याय असेल तो आहे शेतकरी बांधव.
आंदोलन जोपर्यंत संचालक मंडळ इथं येत नाही आणि ठोस पैशाची आम्हाला वाटप सुरू होत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलेही शेतकरी या मार्केटमधून हलणार नाही. मग आम्ही आमरण उपोषण सुद्धा करण्यास तयार आहोत. उद्या आमचा जीव जरी इथं गेला तरी आम्ही तो इथं सोडायला तयार आहे, कारण घरी जाऊन आमचं मरणच आहे. तर मग घरी जाऊन मरण्यापेक्षा इथं मार्केटमध्ये मेलेलं काय वावग आहे?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.